नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आढावा घेऊयात देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. पाकिस्तानच्या सैन्याने सीमावर्ती भागांमध्ये हालचाली सुरू केल्यात, ज्यामुळे त्यांचा तणाव वाढवण्याचा इरादा दिसून येतोय. ही हालचाल दोन्ही देशांमधील संबंध अधिक बिघडवू शकते, अशी शक्यता भारताने व्यक्त केली आहे. 26 भारतीय ठिकाणांना लक्ष्य केल्यानंतर भारताने पाकिस्तानमधून नूर खान, मुरीद आणि रफीक या 3 हवाई तळांवर हल्ला चढवलाय, असा दावा पाकिस्तानने केलाय. मात्र या दाव्याला कोणताही अधिकृत दुजोरा मिळाला नाहीये. IMFने भारताच्या विरोधाला न जुमानता पाकिस्तानसाठी 1 अब्ज डॉलरचा निधी मंजूर केलाय. पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. तर भारताचा हा प्रयत्न पूर्णपणे फसला असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र आर्थिक संकटाचा सामना करत असलेल्या पाकिस्तानसाठी हा निधी महत्त्वपूर्ण मानला जातोय. 2016 मध्ये DonaldTrump यांच्यावर टीका करणाऱ्या सॅम अल्टमन यांच्या काही पोस्टवर इलॉन मस्क यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावर अल्टमन यांनी ठीक आहे, मैत्री करूयात असं म्हणत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी संसदेत बोलताना मतदारांशी शिकणारे विद्यार्थी हे देशाची दुसरी संरक्षण फळी असं म्हटलंय. योग्य वेळी या विद्यार्थ्यांचा आम्ही उपयोग करू असंही त्यांनी म्हटलंय. अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिफ मुनीर यांच्याशी फोनवर बातचीत केली आहे. त्यांनी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी तणाव कमी करण्यासाठी अधिक पावलं उचलण्याची गरज असल्याचं सांगितलंय आणि भविष्यातील संघर्ष टाळण्यासाठी रचनात्मक चर्चा सुरू करण्यासाठी अमेरिकेच्या मदतीची पेशकश केली आहे. भारताने केलेल्या हवाई हल्ल्यानंतर पाकिस्तानने आपल्या अणुशस्त्रांवर देखरेख करणाऱ्या नॅशनल कमांड ऑथॉरिटीची तातडीची बैठक बोलवली आहे असं पंतप्रधान कार्यालयाने सांगितलंय. तर देशाच्या सुरक्षा आणि धोरणात्मक निर्णयांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अधिक महत्त्वाची मानली जाते. इराण आणि अमेरिका यांच्यातील अणुचर्चा उद्या म्हणजेच रविवारी ओमनमध्ये पुन्हा एकदा सुरू होणार आहे. वाटाघाटी पुढे सरकती आणि जसे जसे आपण पुढे जाऊ तसतसे अधिक विचार विनिमय आणि पुनरावलोकन आवश्यक आहेत असंही निगोशिएटर इराकची यांनी म्हटलंय. पाकिस्तानने लढाऊ विमानांचा वापर करून भारताच्या पश्चिम सीमेवरील महत्त्वाच्या लष्करी पायाभूत सुविधांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलाय. भारत या हल्ल्यांना ड्रोन आणि लांब पल्ल्याच्या शस्त्रांनी प्रत्युत्तर देत आहे. कर्नल सोफिया कुरेशी यांची माहिती. फॉक्स न्यूजच्या कॅमरिन किन्से लाईव्ह शोमध्ये बातमी देत असताना अचानक कोसळल्या. त्यानंतर कॅमरिन यांनी स्वतः ट्विट करून त्यांची तब्येत ठीक असल्याचं सांगितलंय आणि फॉक्स न्यूज टीम तसेच डॉक्टरांचे आभार मानलेत.
ॲपल आता सफारी ब्राउझरमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवीन सर्च इंजिन समाविष्ट करण्याच्या विचारात आहे. अलीकडे पारंपरिक सर्चचा वापर कमी झाल्यामुळे ॲपल हे पाऊल उचलण्याची शक्यता आहे. कंपनी म्हणजेच ओपन AI आणि परप्लेक्सिटी यांसारख्या AI सेवांचा विचार करतोय, जेणेकरून वापरकर्त्यांना गुगलला एक प्रभावी पर्याय मिळू शकेल. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नीरज चोप्राने आगामी भालाफेक स्पर्धा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. खेळाडूंचे हित आणि सुरक्षता वाढवण्यासाठी विचारपूर्वक हा निर्णय त्याने घेतलाय, असं चोप्राच्या टीमने सांगितलंय. सबरीना कार्पेंटरने तिच्या 2025च्या मेटगाला लुकच्या एका प्रभावी फॅन एडिटवर प्रतिक्रिया दिली आहे आणि तिच्या लुकमध्ये काहीतरी गोंधळ झाल्याचं मान्य केलंय. तिने या विनोदी अंदाजात चाहत्यांशी संवाद साधल्याचं समजतंय. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईनंतर अभिनेता रणवीर सिंगने भारतीय लष्कराला जोरदार पाठिंबा दर्शवलाय. त्याने सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय, आम्ही उगाच कोणाला डिवचत नाही, पण जर कोणी डिवचलं तर त्याला सोडत नाही. Kangana Ranaut Blessed Be the Evil या भयपट चित्रपटातून हॉलिवूडमध्ये पदार्पण करतीये. टेलर पोझी आणि स्कारलेट रोज स्टॅलॉन यांच्यासोबत काम करणार असल्याने इंटरनेटवर या कलाकारांच्या निवडीवरून वाद सुरू झालाय. तर काहींनी तर या कलाकारांना डी लिस्ट सुद्धा म्हटलंय. आणि या बातमीसह आपण टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.